आदिवासीतून धनगरांना आरक्षण देण्याचा जी आर मागे घेण्याची मागणी आजपासून मंत्रालयासमोर असलेल्या गांधी पुतळ्याजवळ नरहरी झिरवळ हे बेमुदत धरणं आंदोलन करणार आहेत आणि त्यासाठी ते आता रवाना झाल्याची माहिती मिळते. खरं तर त्यांनी या अगोदर देखील सरकारला अशी विनंती केलेली होती, परंतु या सगळ्याबाबत सरकारकडून अद्याप तरी कुठलाही जो प्रतिसाद आहे तो मिळालेला नाही आहे. त्यामुळे सतत नरहरी झिरवळ हे बेमुदत धरणं आंदोलन करणार आहेत. अपडेट जाणून घ्या तर सूरज सावंत आपल्यासोबत आहे. सूरज, आता गांधी पुतळ्याजवळ नरहरी झिरवळ आंदोलन करणार असल्याचं समजतंय, त्या दिशेने देखील रवाना झालेले आहेत, काय अपडेट मिळत आहेत?
आहेत ते आता गांधीजींच्या पुतळ्याजवळ आंदोलनासाठी निघालेले आहेत.
चला चला मागून चला मोबाईलवाले प्लीज.
आदिवासी
असल्याचं म्हटलेलं आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी आमदार साहेब आहेत. तर काय सांगाल, ज्या पद्धतीने सरकार निर्णय घेत आहे त्याला आपला विरोध कसा राहणार आहे?
सरकार निर्णय घेतोय म्हणण्यापेक्षा सरकार जे काही धनगर समाजाला आमिष दाखवतोय किंवा आणि ते होणारच नाहीये ना. जे होणार नाही ते त्यांनी स्पष्टपणे या आदिवासी नेत्यांना.
जे होणारच नाहीये ना, जे होणार नाहीये ते त्यांनी स्पष्टपणे या आदिवासी नेत्यांना, आमदारांना, आमचे उपाध्यक्ष त्यांना विश्वासात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर बाकीचा जो काही धनगर जे म्हणताय का भांगड आणि धनगर यांच्यामध्ये असा असा
ए सारखं रे बाबा, ऑन केला का तू? ऑन केला? ऑन केलाय का?
साम्य आहे, तर हे तसं साम्य नाही. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सत्तेचाळीस जमाती या आदिवासी आहेत त्या, त्या घटनेत लिहून ठेवलेलं आहे. त्यामुळं मधी बदल करायचा तुम्ही काही कारण नाही.
चला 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 चालत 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 चला.
तुम्ही घटनेचा अवमान करू नका. घटने तसाही तो अधिकार इथं राज्य सरकारचा नाही, केंद्र सरकार किंवा राष्ट्रपतीचा अधिकार आहे. मग असं विनाकारण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कारण काय करता? कारण दोन समाज हे कधीच एकी होऊ शकत नाही. त्यांची चालीरीती वेगळी आहे, ते जातीत आहे, आम्ही जमातीत आहे, आमच्या चालीरीती वेगळ्या आहेत, आदिवासी संस्कृती वेगळी आहे. त्यामुळं आम्हाला ह्या पद्धतीनं ट्रीट करणं बरोबर नाही आहे. आम्हाला सगळ्यांना विश्वासात घेतलं पाहिजे आणि जो निर्णय बाबासाहेबांनी घटनेमध्ये आम्हाला अधिकार दिलाय त्याच्यानुसारच झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
नक्कीच आपण पाहतोय की जी मागणी आहे संविधानात तसं कुठेही म्हटलेलं नाही आहे आणि तरी सुद्धा सरकार कुठेतरी ते करू पाहत आहे आणि या अनुषंगानेच हा आजचा आंदोलन केलं जात आहे. जर का आजच्या आंदोलनातनं तोडगा निघाला नाही तर कुठेतरी टोकाची भूमिका घ्यावी लागेल असं म्हणतायत. झिरवळ साहेब झिरवळ साहेब बोलतायत. झिरवळ साहेब, ज्या पद्धतीने आपण आंदोलन करत आहात, काय प्रमुख मागणी राहणार आहे?
प्रमुख मागणी आमची एकच राहणार आहे, पेसा भरती जी मुलांची आहे सतरा संवर्गाची ती आजच्या आज करावी. काय कोणती कंडिशन घालायची ती घाला, पण त्या मुलांना ऑर्डर दिली पाहिजे.
पण आपण स्वतः सत्ताधारी पक्षात आहात आणि तरी सुद्धा या पद्धतीने आपल्याला आंदोलन करावं लागतंय, त्या त्याबद्दल काय सांगाल?
ते मी तेच म्हणतो, मला जर आंदोलन करावं लागतं तर मग आम्ही कुठंतरी आमच्या समाजाला तिथं गणती होत नाही, आमच्या समाजावर अन्याय करण्याचं.
आव्हाड साहेब बोलतायत. आव्हाड साहेब पण आपल्याकडे पाहतायत त्याच अनुषंगाने. आव्हाड साहेब आहेत तिकडे.
हां.
आव्हाड साहेब काय सांगाल?
आव्हाड साहेब आव्हाड साहेब सुद्धा मा- आदिवासी मागासवर्गीयांमधलेच आहेत, त्याच्यामुळे ते ते सुद्धा आम्हाला सपोर्ट करतील.
तर या ठिकाणी जितेंद्र आव्हाड आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
त्यांच्या हक्कासाठी ते भांडतायत, कोणी हक्कासाठी भांडलेलं चांगलं असतं. हा, झिरवळ साहेब आमच्याच येत आहेत, ते असे पुढे जाऊन कोणाला असं तुम्ही तुम्ही असे रस्त्यावर मला विचारेल.
तर आपण पाहतोय की या आंदोलनाला देखील पाठिंबा राहणार असल्याची माहिती ही जितेंद्र आव्हाडांनी दिलेली आहे. जितेंद्र आव्हाड हे या ठिकाणाहून जात असताना त्यांनी देखील हात उंचावून झिरवळ यांना एकूणच पाठिंबा दिल्याचं पाहायला मिळतंय. आपण पाहतो.
तेव्हा सरकारनं जबाबदारी स्वीकारावी असं नरहरी झिरवळ यांनी म्हटलेलं आहे. अगदी काही क्षणातच आता ते आपलं जे बेमुदत धरणं आंदोलन आहे त्याला आता सुरुवात करणार आहेत.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.